नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सातिवली वसई पूर्व येथे सम्राट अशोक विजया दशमी व धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी सारनाथ बुद्ध संस्कार ट्रस्ट व संकल्प मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सम्राट अशोक विजयादशमी व धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सौ कल्याणी सुशांत जाधव यांनी सर्वांना बुद्धवंदना पंचशील देऊन केली. सम्राट अशोकाच्या कलिंग युद्धात जे रक्ताचे पाट वाहिले ते चित्र पाहून सम्राट अशोक यांनी शस्त्र सोडून बौद्ध धम्म स्वीकारून भारतात बौद्ध धर्माचा प्रचार कसा केला याबाबत सविस्तर मार्गदर्शन सातिवली गावचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आयुष्यमान चिंतामण जाधव यांनी केले. आयुष्यमान विनोद भालचंद्र गायकवाड यांनी आपले मत व्यक्त करताना धम्माबद्दल सखोल माहिती सांगितली व सातिवलीमध्ये भारतीय बौद्ध महासभेची शाखा स्थापनेबाबत सूचना केली. आयुष्यमान प्रसन्न सदानंद भातानकर यांनी नालासोपारा पश्चिम येथील बौद्ध स्तूपावरील नेहमी होणाऱ्या कार्यक्रमांबाबत व स्तूपाच्या विकास कामांची माहिती सांगितली. सौ आशा चिंतामण जाधव यांनी महिलांना संबोधिताना अंधश्रद्धेमुळे किती नुकसान होते व आपली प्रगती कशी खुंटते याबाबत आपले विचार मांडले. उत्तर भारतीय बौद्धाचार्य इन्कलाब गौतम यांनी या दिवसाचे महत्त्व हिंदी भाषेमध्ये पटवून दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बौद्धाचार्य आयुष्यमान संतोष जाधव यांनी केले, तर कार्यक्रमाची व्यवस्था व आयोजन आयुष्यमान सुशांत रघुनाथ जाधव यांनी केले. कार्यक्रमास उपस्थितांना अल्पोपचार व पाण्याची व्यवस्था सारनाथ बौद्ध संस्कार ट्रस्टचे अध्यक्ष राम नरेश जयस्वाल यांनी केली. या कार्यक्रमात सारनाथ बौद्ध संस्कार ट्रस्ट व संकल्प मित्रमंडळाचे कार्यकर्ते व महिला वर्ग तसेच उत्तर भारतीय समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. शेवटी शरणागत घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वृत्तसंकलन रमेश सोनवणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.